नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज दोन जून आहे. दोन जूनचे आपण महत्वाचे घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करूया दोन जूनचे सर्व प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे की शुभमन गिल हा भारताचा कसोटी क्रिकेट संघाचा कितवा सर्वात युवा कर्णधार बनला आहे? सर्वात युवा म्हटलं तर तो पाचवा कर्णधार बनलेला आहे आणि पाहायला गेलं तर तो पाचवा कर्णधार बनलेला आहे. तर मग काय पाहायला येईल तर एकवीस वर्ष सत्याहत्तर दिवसाचे होते मनसूर अली खान पतौडी, हे सगळ्यात युवक होते. सेकंड थिंग, सचिन तेंडुलकर तेवीस वर्ष एकशे एकोणसत्तर दिवस, कपिल देव चोवीस वर्ष अठ्ठेचाळीस दिवस, रवी शास्त्री पंचवीस वर्ष दोनशे एकोणतीस आणि शुभमन गिल पंचवीस वर्ष दोनशे अठ्ठावन्न दिवस. जर पाहायला गेलं की हे पाचवे प्लेअर आहेत जे भारताच्या कसोटी क्रिकेट संघाचे कर्णधार सर्वात युवक आहेत. इंग्लंड विरुद्धच्या आगामी पाच कसोटी सामन्याच्या मालिकेसाठी त्यांची कर्णधार म्हणून निवड झाली आहे. पंचवीस वर्ष दोन आणि दोनशे अठ्ठावन्न दिवसाचा असताना कर्णधारपदी स्वीकारण्यात आली आणि भारताचे पहिले पाच युवा कसोटी कर्णधार खालीलप्रमाणे आपण जे पाहिलं तेच कितवे ते पाचवे आहेत, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न, पंचवीस मध्ये कॅनडा इंडियन फाउंडेशनने Global Indian of the Year पुरस्कार कोणाला प्रदान केलेला आहे? तर सद्गुरू जग्गी वासुदेव यांना हा पुरस्कार दिलेला आहे. कॅनडा इंडिया फाउंडेशनने सद्गुरू जग्गी वासुदेव यांना Global Indian of the Year पुरस्कार प्रदान केला आहे. सद्गुरू एक प्रसिद्ध योगगुरू आणि ईशा फाउंडेशन संस्थेचे संस्थापक आहेत. जागतिक स्तरावर भारतीय वंशांच्या लोकांच्या उल्लेखनीय योगदानांची दखल घेण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. कॅनडा देशातून हा इंडियन फाउंडेशन देतो पुरस्कार, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. ओके, अजून काही पुरस्कार महत्वाचे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना, जागतिक अन्न पुरस्कार पंचवीस मरी मारी अंजेला हंगेरिया, एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला, चौतीसवा सरस्वती सन्मान भद्राश देस, आबेल पुरस्कार मासाकी काशिवाबारा, नॉर्वेचा होलबर्ग पुरस्कार गायत्री चक्रवर्ती स्पिवाक, मिसेस युनिव्हर्स पंचवीस हा किताब अँजेला, लक्षात ठेवा, चुकून झाले थोडंसं हे, अँजेला लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि पंचवीसवा world press photo Samar Abu Elouf, साहित्य अकादमी भाषांतर पुरस्कार इंग्रजी भाषा श्रेणीत अनिसुर रहमान, संगीत कलानिधी पुरस्कार R K Shriram Kumar, Stockholm water prize पंचवीसचा Gunter ब्लाशेल, डेन्मार्कचे राजे विजयशंकर यांचा Knight Cross of the Order of the Dannebrog United Kingdom सरकारचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड चिरंजीवी यांना आणि प्रवाह सारथी उपक्रमासाठी डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड पंचवीस रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला. म्हणजे इतर महत्वाचे जे करंटमध्ये आहेत पुरस्कार एक दोन तीन चार पाच सहा हा सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि हा तेरा, चौदा पुरस्कार मित्रांनो जे करंटमध्ये आहेत, आपण एकदा वाचून घ्यावं जेणेकरून आपल्याला असे सुद्धा प्रश्न पडू शकतात. नेक्स्ट तिसरा प्रश्न, प्रसिद्ध वन्यजीव आणि व्याघ्र संवर्धन संवर्धनवादी वाल्मिक थापर यांचे एकतीस मे पंचवीस रोजी कर्करोगाने कोणत्या ठिकाणी निधन झाले? तर ते नवी दिल्ली येथे त्यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवा, वाल्मिकी थापर जर पाहायला म्हटलं तर व्याघ्र संवर्धनाचे म्हणजे व्याघ्र जे आहे, वाघ टायगर प्रोजेक्ट जो आहे त्या टायगर प्रोजेक्टच्या नुसार पाहायला गेलं तर वाघाचे संरक्षण करणारे व्यक्ती म्हणतात यांना, लक्षात ठेवा. ते त्र्याहत्तर वर्षाचे होते. चाळीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी भारतातील विशेषतः राजस्थानमधील रणथंबोर मध्ये वाघाचे संरक्षण करण्यासाठी कठोर परिश्रम केले. त्यांना जवळजवळ पन्नास पुस्तकं दिली. एकोणीसशे बहात्तर मध्ये भारतातील वाघांना वाचवण्यासाठी सुरू झालेल्या सरकारी योजने प्रोजेक्ट टायगर बद्दल ते अनेकदा चिंता व्यक्त करायचे. रणथंबोर व्याघ्र प्रकल्पाच्या आसपासच्या शंभर गावामध्ये त्यांनी काम केले आणि वाल्मिकी थापर सध्या त्यांचं निधन झाले एकतीस मे रोजी कर्करोगाने, त्यांचं नवी दिल्ली येथे त्यांचं निधन झाले वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी. चौथा प्रश्न, मे पंचवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्याच्या पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पन्नास रुपयाचे नाणे जारी केले? तर सिक्कीमच्या, लक्षात ठेवा, सिक्कीमला टोटली पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून पीएम मोदी यांनी पन्नास रुपयाचे नाणे जारी केले आहे. सिक्कीमच्या गंगटोक येथे झालेल्या सिक्कीम फिफ्टी कार्यक्रमातून पीएम मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सिक्कीम राज्याच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पन्नास रुपयाचे स्मारक नाणे आभासी पद्धतीने जारी केले. आणि सिक्कीम स्थापना झाला सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. सिक्कीम हे भारतीय प्रजासत्ताकाचे बावीसवे राज्य बनले. सिक्कीमचे राज्यपाल सध्याचे ओमप्रकाश माथुर, मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग, लक्षात ठेवा. पाचवा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा, कोणत्या राज्याच्या टॉप फुटबॉल गोलकीपरपैकी एक असलेल्या मेरी एबसने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्तीची घोषणा घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर ते इंग्लंडचे आहेत, लक्षात ठेवा मेरी, आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय फुटबॉल फुटबॉलमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे. युफा महिला नेशन्स लीगमध्ये इंग्लंडच्या महत्त्वपूर्ण सामन्यापूर्वी तिने ही बातमी शेअर केली. तिच्या निवृत्तीमुळे उन्हाळ्यात स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या you युफा चॅम्पियनशिपमध्ये खेळणार नाही. मेरी इसवी सन दोन हजार सतरामध्ये इंग्लंडसाठी पहिल्यांदा खेळली आणि तेव्हापासून त्यांनी देशासाठी त्रेपन्न सामने, ज्याला कॅप्स म्हणतात, खेळले आहेत. आणि इंग्लंडने घरच्या मैदान दोन हजार बावीसमध्ये यू ई एफ एम पहिला युरो जिंकला आणि तेवीसमध्ये ऑस्ट्रेलिया झालेल्या फिफा महिला विश्वचषक अंतिम फेरी गाठली तेव्हा ती एक महत्वाची खेळाडू होती. कोण? मेरी. आता ती फुटबॉल निवृत्त झालेली आहे. ठीक आहे. पुढं सहावा प्रश्न, एकोणतीस मे पंचवीस रोजी अमेरिकेत ट्रम्प प्रशासनाने स्थापन केलेल्या सरकारी कार्यक्षमता विभागच्या प्रमुख पदाचा राजीनामा कोणी दिला आहे? तर एलन मस्क यांनी दिलेला आहे. एकोणतीस मे पंचवीस रोजी एलन मस्क अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनाखाली स्थापन झालेल्या सरकारी कार्यक्षमता विभाग प्रमुख पदाचा राजीनामा दिला. सरकारी खर्च कमी करणे, नोकरशाही कमी करणे या उद्देशाने हा विभाग तयार करण्यात आला आणि एलन मस्क तिथं काय केले, राजीनामा दिलेला आहे.
सातवा प्रश्न, पीएम नरेंद्र मोदी नुकतेच गुजरातच्या दाहोद येथील नवीन उत्पादन प्रकल्प भारताचे कितवे नऊ हजार हॉर्स पॉवर इलेक्ट्रिक लोकोमोटिव्हचे उद्घाटन केले? तर लक्षात ठेवा, हे पहिलंच आहे. ठीक आहे. लोकोमोटिव्ह उत्पादन युनिट आणि रोलिंग स्टॉक वर्कशॉप दाहोद गुजरात येथे आहे. क्षमता, या प्रकल्पाची वार्षिक उत्पादन क्षमता एकशे वीस लोकोमोटिव्ह आहेत, जी एकशे पन्नास पर्यंत वाढवता येऊ शकते. नऊ हजार एच पी लोकोमोटिव्ह भारतीय रेल्वेसाठी विकसित केली सर्वात शक्तिशाली सिंगल युनिट इलेक्ट्रिक इंजिन आहे. त्यामुळे मालवाहतूक क्षमता आणि कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढेल. मेक इन इंडिया उपक्रम, हा प्रकल्प मेक इन इंडिया उपक्रमाशी सुसंगत आहे, कारण त्यातील एकोणनव्वद टक्के भाग हा भारतात बनलेला आहे. ठीक आहे, ओके. आणखी काय आहे वैशिष्ट्य? लोकोमोटिव्हमधील चालकांसाठी एअर कंडिशन केबिन, कमी आवाज, कमी कंपन, ऊर्जा कार्यक्षमतेसाठी रिजेनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम्स आणि भारताची स्वदेशी ट्रेन टक्कर टाळणारी प्रणाली कवच यासारख्या आधुनिक सुविधा यात दिलेल्या आहेत. पुढं आठवा प्रश्न, तमिळनाडू हे अवकाश औद्योगिक धोरण मंजूर करणारे देशातील कितवे राज्य ठरले आहे? ठीक आहे, प्रश्न खूप सुंदर आहे की अवकाश औद्योगिक धोरण मंजूर करणारे तमिळनाडू हे भारतातील कितवे राज्य ठरलेले आहे, असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारला आहे आणि तो आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तो तिसरे राज्य ठरलेले आहे. मुख्य उद्देश राज्याला अवकाश संरक्षण उद्योगासाठी पसंतीचे केंद्र बनणे. गुंतवणुकीचे लक्ष पाच वर्षात पाच अब्ज युएसडी म्हणजे एक्केचाळीस हजार कोटीचं टार्गेट आहे. दहा वर्षात ब्याऐंशी हजार कोटीचं टार्गेट आहे. रोजगार निर्मिती सुमारे एक लाख थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार अपेक्षित. पायाभूत सुविधा चेन्नई, कोइंबतूर, कांचीपुरम, कृष्णगिरी, सेलम, तिरुचिरापल्ली येथे अवकाश आणि संरक्षण उद्याने स्थापन केली जातील. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की ते कितवा आहे. तमिळनाडू अवकाश औद्योगिक धोरण मंजूर करणारे देशातील तिसरं राज्य ठरलेलं आहे आपला तमिळनाडू भारतात. नेक्स्ट नववा प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची कितवी जयंती साजरी होत आहे? तर त्यांची तीनशेवी जयंती साजरी होत आहे. जन्म झाला एकतीस मे सतराशे पंचवीस, चौंडी, अहमदनगर. वडील मान मानकोजी शिंदे गावाचे पाटील होते. पती खांडेराव होळकर, मल्हारराव होळकर यांचे पुत्र. राजकीय वारसा. सतराशे चौपन्न पती खांडेराव यांचे निधन झाले. सतराशे सदुसष्ट सासरे मल्हारराव यांचे निधन झाले आणि त्यानंतर इंदूरच्या होळकर राज्याची सूत्रे त्यांच्या हाती घेतली. राजधानी महेश्वर, मध्य प्रदेश. राज्यकारभार सुमारे अठ्ठावीस वर्ष कुशल न्यायपूर्ण शासन चालवला. प्रजेच्या हिताला प्राधान्य दिले. व्यापार, शेती उद्योगांना प्रोत्साहन दिले. अनेक रस्ते, घाट, विधी, धर्मशाळांची निर्मिती केली. धार्मिक धार्मिक आणि सामाजिक कार्य. भारतात अनेक प्रमुख तीर्थक्षेत्रांचे जीर्णोद्धार केला. काशी विश्वनाथ, सोमनाथ, गया इथे मंदिरे, या ठिकाणी मंदिरे, घाट, अन्नछत्रे बांधली आणि अत्यंत न्यायप्रिय प्रशासक होते. आणि तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. ओळख धाडसी नेतृत्व, कुशल प्रशासन, परोपकारी कार्यासाठी इतिहासात आदराने स्मरणात.
पुढं दहावा प्रश्न, आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक विक्रमी परकीय गुंतवणूक झाली असून देशाच्या किती टक्के ती गुंतवणूक झालेली आहे? तर देशाच्या एकूण पाहायला गेलं चाळीस टक्के गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे. विक्रमी गुंतवणूक चोवीस पंचवीस महाराष्ट्र एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी परकीय गुंतवणूक झाली. देशात अव्वल देशातील एकूण परकीय गुंतवणुकीपैकी चाळीस टक्के होती. वाढ मागील वर्षाच्या तुलनेत बत्तीस टक्के अधिक गुंतवणूक झाली. दहा वर्षातील उच्चांक गेल्या दहा वर्षातील सर्वाधिक परकीय गुंतवणूक आहे. तर पहिले तीन राज्य पाहायला गेलं तर पहिलं महाराष्ट्र आहे, दुसरं कर्नाटक आहे, तिसरं दिल्ली आहे. जर सिक्वेन्स पाहायला गेलं चोवीस पंचवीस मध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक महाराष्ट्र, दोन नंबर कर्नाटक, तीन नंबर दिल्ली आहे. नेक्स्ट अकरावा प्रश्न, आधुनिक खेळाच्या इतिहासात सर्वात प्रतिष्ठित खेळाडूपैकी एक असलेल्या टिंबटिंब यांना क्रीडा पंचवीस प्रिन्सेस ऑफ ऑफ ॲस्टिरियस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर तो सेरेना विलियम्स यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एक प्रतिष्ठित स्पॅनिश सन्मान आहे. कुठला आहे? स्पॅनिश. क्रीडा, कला, साहित्य आणि विज्ञान यासह विविध क्षेत्रात उत्कृष्टता आणि जागतिक योगदानासाठी व्यक्ती आणि संस्थांना मान्यता देतो आणि पुरस्कार दिला जातो. तर यावेळेस सेरेना विलियम्स यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, जो स्पॅनिश पुरस्कार आहे, प्रिन्सेस ऑफ अस्टुरियस पुरस्कार आहे. बारावा प्रश्न, जागतिक हवाई शिखर परिषद पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर इंडियामध्ये होणार आहे. इंडियामध्ये कुठे? दिल्लीमध्ये होणार आहे. न्यू दिल्लीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन तेरावा. ठीक आहे, आपण काय म्हणलं अकरा बारावा पहिला, आता ते पाहतो तेरावा. मे पंचवीस मध्ये सेवन सिमेट समिट चॅलेंज पूर्ण करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? भारतीय कोण ठरले? सॉरी, सेवन समिट चॅलेंज. ठीक आहे, तर लक्षात ठेवा विश्वनाथ कार्तिकेयन ठरलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा सेवन समिट चॅलेंज. पुढं चौदावा, मे पंचवीस मध्ये होणाऱ्या कोणत्या मध्ये कोणत्या भारतीय संस्थेने सेमीकंडक्टर इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्यासाठी सिंगापूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स सोबत सामंजस्य करार केला आहे? तर I I T खरगपूरने हा करार केला आहे. पंधरावा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा, टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड एक आणि एअरबस यांनी भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कुठे उभारण्याची घोषणा केली आहे? तर कोलारमध्ये केलेली आहे. सोळावा, अठ्ठावीस मे महिला आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन पंचवीस कधी साजरा केला सॉरी साजरा केला जात कधी चुकून झाले साजरा केला जात असून त्याचे थीम काय आहे? तर एकतेत आपण प्रतिकार करतो, आपला लढा आपला हक्क, लक्षात ठेवा. पुढे सतरावा प्रश्न, मे पंचवीस मध्ये कोणता पाळीव प्राण्याचा खाद्य ब्रँड भारतातील चौथा युनिकॉर्न बनला आहे?
तर ड्रुल्स हा बनलेला आहे, लक्षात ठेवा. पहिला आहे नेट्राडाईन, दुसरा आहे जुप्से, तिसरा आहे पोर्टर आणि चौथा आहे मित्रांनो कुठला आहे? ड्रुल्स हा आहे, लक्षात ठेवा. नंबर एक, हा नंबर दोन, हा नंबर तीन आणि हा नंबर काय आहे? चार आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. अठरावा, कर्नाटक सरकारने मे पंचवीस मध्ये वन विभाग आणि वन्यजीव संवर्धन कार्यक्रमचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर लक्षात ठेवा अनिल कुंबळे यांची कुंबळे यांची नियुक्ती केलेली आहे. अनिल कुंबळे, लक्षात ठेवा. एकोणीसवा, आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांती सैनिक दल दिन पंचवीस कधी साजरा केला जातो असा आपल्याला एक सिंपलचा प्रश्न विचारलाय. तर आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय संयुक्त शांती सैनिक दिन कधी साजरा केला जातो आपल्याला प्रश्न विचारलाय. तर तीस मे रोजी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. थीम आहे शांतता राखण्याचे भविष्य. विसावा प्रश्न, आशियातील वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप सव्वीस कोण भारत कोणत्या भारतीय शहरात आयोजित केली जाईल? तर अहमदाबादमध्ये ती आयोजित केली जाणार आहे, लक्षात ठेवा वेटलिफ्टिंगचे गेम्स. आणि आजचा प्रश्न, मे पंचवीस मध्ये कासव संवर्धनासाठी आदर्श मंदिर पुरस्कार मिळालेले नागाशंकर मंदिर कोठे आहे? ऑप्शन आहे त्रिपुरा, मिझोरम, आसाम, नागालँड. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. मित्रांनो उत्तर सांगत जा जेणेकरून आपल्याला कॉन्फिडन्स वाढत जाईल. आणि मित्र हो, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.